आणि सध्या राज्यामध्ये आणखी एक मुद्दा कमालीचा चर्चेत आहे, तो म्हणजे शाळांकडून आकारण्यात येणारी भली मोठी फी आणि त्याचा पालकांना होणारा त्रास. या सगळ्याची सुनावणी आज शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्यासमोरच झाली आणि नफेखोरी करणाऱ्या अशा सगळ्या संस्थाचालकांना वठणीवरती आणण्याचा इशारा विनोद तावडे यांनी दिला. आज फी वाढी विरोधात पुण्यातल्या 6 शाळांची विनोद तावडेंसमोर Mumbai तल्या कार्यालयात सुनावणी झाली. त्यामध्ये विबग्योर, युरो, इंदिरा इंटरनॅशनल स्कूलसह इतर अनेक प्रसिद्ध शाळांचा समावेश होता. सुनावणी दरम्यान विनोद तावडेंनी शाळांना बॅलन्स शीट आणि ऑडिट रिपोर्ट सादर करण्याचे आदेश दिले. सुनावणीच्या वेळी पालकांचं शिष्टमंडळ आणि शिक्षण खात्याचे शिक्षण संस्थांचे संचालक सुद्धा उपस्थित होते. आजच झालेला सुनावणीचा रिपोर्ट फी संदर्भात स्थापन केलेल्या समितीकडे सोपवला जाईल. दरम्यान पुण्यामधल्या 18 शाळांनी अवाजवी फी वाढ केल्याचा आरोप पालकांकडून केला जातोय.
पुस्तकं शाळेतनं कंपल्सरी घेण्यासंबंधीच्या तक्रारी ज्या पालकांनी दिल्या त्या अनुषंगाने आज एक 8 शाळांची सुनावणी स्वतः त्या शाळेतले 4 पालक, संस्थाचालक, आमचे अधिकारी आणि मी अशा आज आम्ही पूर्ण केल्या. एका बाजूला संस्था ज्या चांगल्या चालतायत त्यांच्या पाठीशी राहू, पण ज्या संस्था नफेखोरी करतायत त्यांना वठणीवर आणू, हे शासनाचं धोरण आहे. आणि कुठल्याही पालकाचं किंवा विद्यार्थ्याचं चुकीच्या पद्धतीचं शोषण शाळांमध्ये होणार नाही यासाठी आवश्यक ते बदल करू.
आणि या सगळ्या संदर्भात पालकांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे तीही जाणून घेऊया.
शिक्षण मंत्री श्री विनोद जी तावडे यांच्यासोबत मीटिंग झाली. त्यामध्ये आम्ही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे नियमांवर चर्चा केलेली आहे आणि ज्या ज्या शाळांचे फी वाढ ही नियमाविरुद्ध होती त्या त्या शाळांची फी वाढ मागे घेण्याचा सरांनी आज आदेश दिलेले आहेत. त्या शाळा संस्था चालकांना सुद्धा सांगितलेलं आहे. दुसरा मुद्दा आहे की ज्या ज्या शाळांचे मुद्द्यांवर मतभेद आहेत ते मुद्दे उद्या आणि परवा होणाऱ्या DFRCच्या मीटिंगमध्ये चर्चेला घेतले जातील.